शेतकरी बांधवांनो, तणनाशकाचे दर गगनाला भिडत आहेत आणि म्हणून एक नवीन प्रयोग म्हणून आम्ही सहज की H C L ॲसिडचा जे आहे ते वापर केलेला आणि तणनाशक म्हणून ते कामी येऊ शकतं का उगं एक थोड्याशा पॅचवर जे बंजर जमिनीमध्ये जे आहे ते आम्ही ते वापरलं आणि बघितलं तर हे जळतात, पण पानच फक्त जळतात आणि जेवढ्या पानावर पडलं आहे तेवढं जळतं आहे. फक्त ह्या पानावर पडलं तर हे पान फक्त जळून गेलेलं, मात्र आता ह्या पानावर जे आहे ते व्यवस्थित पडलेलं नाही, तर हे पान तसेच आहेत, जिवंत आहेत आणि ते वाढायला चालू आहेत. दुसरा विषय आणखीन एक बघितला की आता ह्याला बाजूला जे आहे ते नवीन नवती जी आहे ते चालू झाली फुटायला, ही जी आहे ती ही नवती परत फुटायला चालू झालेली आहे. सांगायचा उद्देश हा आहे की हायड्रोक्लोरिक आम्ल जे आहे ते आपण तणनाशक म्हणून वापरू शकत नाही, त्याचा उपयोग जो आहे तो अशा पद्धतीनं होऊ शकत नाही तणनाशक म्हणून. आणि फवारणीला सुद्धा फार किचकट आहे ती गोष्ट, माणूस फवारू शकत नाही, ती उग्र वास येतो त्याचा.